जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिका सोबत आता जिल्हा परिषदेच्याही निवडणुका रखडल्यात का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील पालिकांवर मागील गेल्या तीन वर्षापासून प्रशासक कार्यरत आहे, त्यातच जिल्हा परिषदेवर देखील आता प्रशासक कार्यरत झाल्याने निवडणुका कधी होणार? स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक बसल्याने विकासाच्या कामात मोठा अडथळा निर्माण झाला असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर घेण्यात याव्यात अशी मागणी जनतेतून जोर धरू लागली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिका सोबत आता जिल्हा परिषदेचीही निवडणूक रखडली असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेवर प्रशासन कार्यरत झाले असून निवडणुका कधी होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, तळोदा आणि नवापूर या पालिकेंवर गेल्या तीन वर्षापासून प्रशासक बसले आहे, मात्र निवडणुकीच्या कोणत्याही हालचाली होताना दिसून येत नाहीत. तर त्यासोबतच जिल्हा परिषदेवर देखील आता प्रशासक कार्यरत झा जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी होणार असा देखील आता प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे नगरपालिकांच्या निवडणूक सोबतच आता जिल्हा परिषदेच्या निवडणूकही रखडल्या की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेंवर प्रशासक बसल्याने विकास कामांना मोठा अडथळा निर्माण होत असतो, त्यामुळे लवकर निवडणुका घेण्यात यावा अशी मागणी होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्रात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी महायुतीची जय्यत तयारी आहे. आम्ही शंभर टक्के विधानसभेप्रमाणे आम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश प्राप्त होईल आणि सर्वाधिक जागेवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील. कोणाची काय भूमिका आहे हे ज्याचे त्याचे विचार ज्या ज्या पक्षाचे असू शकतात, स्वतंत्र विचार होऊ शकतात, स्वतंत्र या ठिकाणी त्यांची रणनीती असू शकते, परंतु आम्ही आमच्या वरिष्ठांच्याच आदेशानुसार या ठिकाणी काम करणार. जिथे आवश्यक असेल तिथे समन्वय असेल तिथे महायुती म्हणून त्या ठिकाणी आमची निवडणूक लढू. जिथे कार्यकर्त्यांच्या भावना आणि वरिष्ठांचे आदेश लक्षात घेता त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करू.
ग्रामपंचायतची निवडणूक येईल, प्रत्येक निवडणूक वेगळी होते मला माहिती आहे, पण तरी सुद्धा आज आमचे चार जिल्हा परिषद सदस्य आहे, पुढच्या वेळेला आमची मेजॉरिटी असली पाहिजे असा माझा मानस आहे आणि ते करायचं काम तुमचं आहे. पंचायत समिती असेल, नगरपालिकेची निवडणूक असेल, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता महायुती म्हणून आम्ही लढतो का वेगळे वेगळे लढतो, राजेश दादा आज तो कुछ चित्र स्पष्ट नाही आहे, पण जे बी असेल ते आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागेल. निर्णय काहीही हो, पण पक्ष नेतृत्वाचा निर्णय मान्य करूनच आम्ही सगळेजण काम करणार आहोत. मग पक्षाने सांगितलं महायुतीतून लढा, पक्षाने सांगितलं वेगळे वेगळे लढा, निवडणूक झाल्यावर आपण एकत्र येऊ. जे